नमस्कार मंडळी, तर तुमचं स्वागत आहे माझ्या मनोरंजन मराठी ब्लॉगमध्ये. तर मी इकडं बनवली बटाट्याची चटणी आणि पनीरची भाजी. तर आज आम्ही चाललो आहे बाहेर, त्याच्यामुळं डब्याची तयारी चालू आहे. काही भाकरी, काही पोळ्या करत आहे. तर 4 वाजता उठले मी आणि आंघोळ वगैरे केली आणि स्वयंपाक करायला लागले, कारण आम्ही घरचा डबा घेतल्याशिवाय कधीच आम्ही बाहेर जाणार नाही, कारण की बाहेरचं खाल्ल्याने त्रास खूप होतो आणि आजाराला आमंत्रण देतो आपण बाहेरचं खाऊन. त्याच्यामुळं घरचं मस्त हेल्दी खायचं, पोटभर खायचं आणि निवांत राहायचं. तर आता डबा वगैरे सर्व झाला आहे, बांधून घेतला आहे, तयारी केली आणि चिनूला घेतला आणि गाडीत बसलो आहे. तर चिनूला घरी नाही ठेवलं आम्ही, कारण की दिवसभर चिनूची चिंता लागेल आम्हाला की आमची चिनू काय करते बुवा, काही खाल्लं का नाही, झोपली का नाही, दिवसभर चिंता राहणार आम्हाला. त्याच्यामुळे आम्ही चिनूला संग घेतलं आहे. तिचं सगळं खाय प्यायचं चॉकलेट वगैरे घेतले आहे. पण चिनू खूप घाबरू राहिली की तिला असं वाटतं आहे की एवढ्या अंधाराचं मला कुठं घेऊन चालले हे. ती इकडं तिकडं बघते, चौकून तिला अंधार दिसतोय. तर तिला असं वाटतंय की मी कुठं लपू बा, मला कुठे जागा मिळेल. पण मग मी तिला जवळ घेतलं, तरी पण ती शांत बसतच नव्हती. तिचा धडपडपणा चालूच होता, कारण की भरपूर दिवस झाले तसं ती गाडीत बसलीच नव्हती, म्हणजे 3 महिने झाले तसा आमचा प्रवास बाहेर झालाच नाही. तर मग तिला मी जवळ घेऊन मांडीवर घेतली, मांडीवर थोडी बसली ती शांत, पण तरी तिचे नजर काय इकडं तिकडं चालूच होती, शांत काय बसत नव्हती. मग म्हटलं आता हिला झोळीच करावा. मग कार्प घेतलं, कार्पाची दोघी शिटाच्यामध्ये झोळी केली आणि तिला झोळीत टाकलं. झोळीत पण ती शांत काय बसत नव्हती. मग तिला आम्ही पुढं दिलं बसवून. पुढं बसली ती थोडी शांत. पुढं बसल्यानंतर बी ती घाबरतच होती, पण थोडंसं रिलॅक्स वाटलं तिला. म्हणजे पुढं उजाड दिसायचा आणि येता जाताना गाड्या दिसायच्या, लाईटं दिसायचे आणि थोडासा उजेड पण होत चालला होता, म्हणून तिला बरं वाटलं तेव्हा. नंतर थोडं उजाडल्यानंतर सूर्य निघायचा टाईम झाला होता आणि सूर्याचे मस्त किरण पडत होते. तर बाहेरचं वातावरण बघायला बी खूप छान वाटत होतं. मग चिनू शांत बसत नव्हती. मग चिनूला जवळ घेतला आणि बाहेरचं वातावरण दाखवत बसले, तिच्याशी गप्पा मारत बसले आणि सकाळचं सूर्याचं ऊन कवळं मस्त पडत होतं.
बाहेरचं वातावरण बघून झालं. नंतर मग चिनूला खेळायचं होतं. चिनूचा धडपडपणा चालू होता की झोळीत जाऊ की शिटाखाली जाऊ, मी म्हणजे कुठं जाऊ बा. आणि कसं घरी मोकळं वातावरण असतं तिला खेळायला, तसं गाडीत ती गुदमरून गेली होती, त्याच्यामुळे तिला काही सुचत नव्हतं. तर मग ती काय झालं, आम्हाला चहा प्यायचा होता, तर चहासाठी काही गाडी थांबवली नाही. पण चिनू अचानक खेळता खेळता आहे ना, चिनूला आता दिसली आहे माशी, त्या माशीसंगच खेळत बसली. आणि काय झालं, अचानक चिनू आहे ना डिक्कीत पडून गेली खाली. आमचं काही लक्ष नव्हतं, ती डिक्कीत पडून गेली. आणि मग नंतर आम्ही शोधायला लागलो की चिनू गेली कुठं, गेली कुठं, बापरे गाडी तर आपण थांबवली नाही, चिनू गेली कुठं. आणि चिनू तर डिक्कीत, चिनू तर गागत पण नव्हती, काही नाही. आणि चिनू डिक्कीत पडल्यानंतर तिलाच असं वाटलं मी कुठं आले. ती घाबरून गेली आणि डिक्कीच्या दरवाजाजवळ आली. आणि मग आम्ही लगेच गाडी थांबवली आणि बघितलं तर ती डिक्कीत. म्हटलं बापरे, आमचा सगळ्यांचा जीव घाबरून गेला होता की चिनू अचानक कसं काय गायब झाली. आणि मग तिला काढलं, मग आमच्या जीवात जीव आला. म्हणजे गाडी कशासाठी तरी आम्हाला थांबवायची होती, तरी ती गाडी मुलांनी थांबवली नाही. पण चिनू गायब झाली म्हटल्यावर एवढ्या गर्दीत त्यांनी गाडी थांबवली चिनूसाठी की आमची चिनू कुठं गेली. तर आम्ही नाशिकला गेल्यानंतर मॉलमध्ये पण गेलो होतो, तर तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये दाखवते.